श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, जर तुम्ही एखाद्या मुलाची आई असाल किंवा तुम्हाला मुलगा हवा असेल तर त्या महिलांनी नेहमी लक्षात ठेवा की जर तुम्ही कोणत्याही दिवशी उपवास करत असाल तर त्या दिवशी चुकूनही केस धुवू नका. असा कोणता खास दिवस आहे ज्या दिवशी घरातील महिलांनी केस धुतले तर संपूर्ण घर श्रीमंत होते. यासोबतच आपण हे जाणून घेणार आहोत की जर महिलांनी कोणत्याही विशेष सणाला केस धुता येत नसतील तर त्यावर काय उपाय करू शकतात. असे मानले जाते की कुटुंब आणि पुरुषाचे यश त्यांच्या घरातील लक्ष्मीवर अवलंबून असते. घरातील लक्ष्मीचे स्वरूप आणि वागणे जर घरच्या लक्ष्मीचे धर्मानुसार असेल तर ती घराला मंदिर बनवते. जर एखादी स्त्री या नियमांचे पालन करते तर तिच्या वागण्यामुळेच त्यांचे घर सुंदर आणि विलासी बनते. आपले देवी देवता सुद्धा आपल्या श्रेष्ठ अर्धालाच आपली शक्ती मानतात, यात शंका नाही. ज्याप्रमाणे श्रीहरी विष्णूसाठी देवी लक्ष्मी सर्वोच्च आहे, त्याचप्रमाणे शिव देखील शक्तीशिवाय अपूर्ण आहेत. आपल्या समाजात महिलांना अन्नपूर्णा, लक्ष्मी, सरस्वती आणि वैभव आणणारे मानले जाते. काही नियम असतात, ते जर का पाळले नाही तर स्त्रीला, तिच्या पतीला, घराला किंवा मुलांना दंड, त्याचा त्रास होऊ शकतो. केस केव्हा धुवावेत आणि कधी धुवू नयेत याचे नियम आपण पाहणार आहोत, ज्याद्वारे विवाहित महिलांना हे कळू शकते की कोणता दिवस आणि कोणता सण धुण्यासाठी सर्वोत्तम आहे आणि कोणत्या दिवशी केस धुणे अशुभ मानले जाते. परंतु त्याआधी तुम्हाला विनंती आहे की पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सर्वप्रथम अविवाहित मुलींनी बुधवारी केस कधीही धुवू नयेत आणि विशेषतः ज्या मुलींना लहान भाऊ आहेत त्यांनी केस धुवू नयेत. बुधवारी केस धुणाऱ्या मुलीच्या धाकट्या भावाला त्रास सहन करावा लागतो असे शास्त्रात सांगितले आहे. धाकट्या भावाचे आरोग्य आणि त्यांच्या आयुष्यात नेहमीच काही ना काही समस्या येत असते, म्हणूनच बुधवारी केस धुवू नयेत. दुसरे म्हणजे आजचा काळ बदलत आहे, त्यामुळे कोणत्याही शुभ सण, शुभ तिथी किंवा शुभ मुहूर्तावर केस कापण्याचा किंवा धुण्याचा ट्रेंड लोकांवर पडत आहे. पण हिंदू कॅलेंडरनुसार महिलांनी कोणत्याही शुभ तिथीला केस कापू नयेत किंवा ते धुवू नयेत.
तर या सर्व गोष्टी त्यांनी एक दिवस आधी कराव्यात. त्या दिवशी केस धुणे किंवा कापणे शुभ मानले जात नाही आणि विशेषतः एकादशी, अमावस्या आणि पौर्णिमेला केस अजिबात धुवू नका. चंद्राचा प्रभाव भाग्यावर पडतो. तिसरी गोष्ट, नेहमी लक्षात ठेवा की जर तुम्ही कोणत्याही दिवशी उपवास ठेवला तर त्या दिवशी चुकूनही केस धुवू नका. जसे सोमवारी उपवास केला असेल तर त्याचा एक दिवस आधी केस धुवून शुद्ध व्हाल. उपवासाच्या दिवशी केस कधीही धुवू नका आणि जर काही कारणास्तव त्या दिवशी केस धुवावे लागले तर तुम्ही हे उपाय करू शकता. तुम्ही केसांना कच्चे दूध लावून केस धुवू शकता. चौथी गोष्ट, विवाहित महिलांनी गुरुवारी या दिवशी केस धुवू नयेत. या दिवशी केवळ महिलांनीच नाही तर पुरुषांनीही केस कापू नयेत किंवा धुवू नयेत. शास्त्रानुसार तुम्ही ऐकलंच असेल की गुरुवारी घर पुसून टाकू नये. बृहस्पती हा देवांचा गुरु मानला जातो. असे मानले जाते की गुरुवारी केस धुणे आणि कापल्याने घराचे आरोग्य बिघडते, आजारपण पाठीशी लागते, आर्थिक समस्या निर्माण होऊ लागतात, तुमचे ग्रहही त्यांची स्थिती बदलू लागतात. हे सर्व गुरुमुळे घडते. पाचवी गोष्ट, जर तुम्ही एखाद्या मुलाची आई असाल किंवा तुम्हाला मुलगा व्हावा अशी इच्छा असेल तर त्या महिलांनी शुक्रवारी धुतले पाहिजे. सहावी गोष्ट, शनिवार हा शनी महाराजांचा दिवस मानला जातो. या दिवशी केसांना तेल लावू नका किंवा केस धुवू नका. यामुळे शनीची वाईट नजर तुमच्यावर राहते आणि जर काही कारणास्तव शनिवारी केस धुवावे लागले तर थोडी हळद आणि बेसन मिसळून लावा. ते प्रथम आपल्या केसांवर घ्या आणि तुम्ही तुमचे केस नंतर धुवू शकता. परंतु हे लक्षात ठेवा की तुम्ही तुमचे केस फक्त शनिवारी धुवायची वेळ अगदीच आवश्यक असेल तरच धुवा, नाहीतर ह्या दिवशी केस धुणे टाळा. सातवी गोष्ट, स्त्री असो की पुरुष, केस कापण्यासाठी शुक्रवारचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. शुक्रवारी केस धुण्यासाठी शुभ मानले जाते. शुक्रवार देवी लक्ष्मींचा वार आहे, म्हणूनच स्त्रियांनी या दिवशी केसांची स्वच्छता करून जरूर करा. यामुळे तुम्हाला देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल. एक मत आहे की विवाहित स्त्री सिंदुराने भांग भरून कोणत्याही पूजेत सहभागी होऊ शकते, कारण भरलेली भांग हे विवाहित स्त्रीच्या सौभाग्याचे प्रतिनिधित्व करते असे मानले जाते, जे स्वतः देखील नाकारू शकत नाहीत.
पुरुषांनी नेहमी आंघोळ करून केस धुतल्यानंतरच पूजेत सहभागी व्हावे, तर विवाहित महिलांनी केस न धुता सिंदूर लावून पूजेत सहभागी होऊ शकतात. पण जेव्हा आपण सिंदूरबद्दल ऐकतो तेव्हा हे जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा त्याचा चुकीचा वापर तुमच्या पतीच्या मृत्यूला कारणीभूत ठरू शकतो. तुम्हाला पाहायचे असेल तर तुमचा नवरा तुमच्यावर प्रेम करतो की नाही हे जाणून घेण्यासाठी तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या हाताने सिंदूर लावा आणि बघा की थोडा सिंदूरही तुमच्या नाकावर पडला तर तो तुमच्यावर खूप प्रेम करतो. हे कदाचित फिल्मी वाटेल, पण हे अगदी खरं आहे. नवऱ्याच्या नाकावर सिंदूर पडला तर पत्नीचे प्रेम आणि आगामी काळ दर्शवते आणि भविष्यातही त्यांचे नाते अधिक घट्ट होते. याशिवाय स्वतःहून सिंदूर लावताना आणि नकळत नाकावर पडण्याचा अर्थ असा आहे की तुम्हाला तुमच्या पतीकडून काही चांगली बातमी मिळणार आहे. स्त्रीसाठी सिंदूर हे तिच्या लग्नाचे प्रतीक आहे. जेव्हा आपण विवाहित स्त्री पाहतो तेव्हा तिच्या कपाळावर सिंदूर नक्कीच लावलेला असतो. विवाहित स्त्री सिंदूरशिवाय अपूर्ण मानली जाते. हिंदू पौराणिक कथांमध्ये सिंदूराला आध्यात्मिक महत्त्व दिलं गेलं आहे. अनेक वेळा घाईत किंवा नकळत स्त्रिया कपाळावर सिंदूर लावताना चुका करतात. मान्यतेनुसार जर एखाद्या स्त्रीने मध्यभागीऐवजी काठावर सिंदूर लावला तर तिचा नवराही तिच्यापासून दूर राहतो. पती आणि पत्नी दरम्यान परस्पर नात्यात मतभेद कायम राहतात. तुम्हाला हे माहीत असलेच पाहिजे की जर एखाद्या स्त्रीने तिच्या प्रार्थनेच्या दरम्यान लांब सिंदूर लावला तर तिच्या पतीचे आयुष्य देखील दीर्घ होते. अशा जोडप्याला माता पार्वतीचा आशीर्वाद नक्कीच मिळतो. जर एखाद्या स्त्रीने केसांमध्ये सिंदूर लपवला तर तिचा नवरा समाजातही तसाच दिसतो आणि पतीला मान मिळत नाही. म्हणूनच असे म्हटले जाते की सिंदूर लांब आणि प्रत्येकाला स्पष्टपणे दिसेल अशा पद्धतीने लावावा. सिंदुराने सजलेली स्त्री सौभाग्य दर्शवते आणि अशा स्त्रीचे सौंदर्य वाढते. जर एखाद्या महिलेने किनाऱ्यावर सिंदूर लावला तर असे मानले जाते की ती आपल्या पतीशी भांडणे सुरू करेल आणि पती दुसऱ्या स्त्रीकडे आकर्षित होईल. म्हणूनच सिंदूर नेहमी कपाळावर लांबच लावावा. कपाळावर लावताना तुमच्या हातातून सिंदूर खाली पडला तर ते अशुभ मानले जाते. हे तुमच्या नात्यात दरी निर्माण होण्याचे लक्षण आहे. अशा स्थितीत तुम्ही देवी पार्वतीचे ध्यान करून क्षमा मागावी, जेणेकरून वाईट त्रास टाळता येतील. जर एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात सिंदूर घातलेली स्त्री दिसली तर ते खूप शुभ मानले जाते. यातून आर्थिक फायदा होतो. अशा स्त्रीला स्वप्नात पाहणे हे एक अतिशय शुभ चिन्ह आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.